नमस्कार, रागिणी किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पीस कोफ्त्याची भाजी. चला तर मग आपण साहित्याकडे वळूयात. 2 वाट्या उकडून घेतलेले बटाटे, 2 वाटी मटार, 4-5 टेबलस्पून चण्याचे पीठ, कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 इंच आले, 7-8 लसूण पाकळ्या, 7-8 लाल सुक्या मिरच्या, 1 टीस्पून जिरे, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून जिरे, 2 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून साखर. पेस्ट बनवून घेऊयात. कांदा, अद्रक, लसूण, लाल सुक्या मिरच्या, जिरे आणि टोमॅटो या सर्वांची बारीक पेस्ट मिक्सरमध्ये फिरून घेऊयात. आपली आता मसाला पेस्ट बनवून रेडी आहे. आता आपण कोफ्ते बनवण्यासाठी मटार, हिरव्या मिरच्या घेऊयात आणि ओबडधोबड मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. ग्राइंड करून घेऊन प्लेटमध्ये काढून त्यामध्ये मीठ, कोथिंबीर आणि 4-5 टेबलस्पून चण्याचे पीठ व्यवस्थित मिक्स करून त्याचे लिंबा एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. चला तर मग आपण कढईमध्ये तेल घेऊयात आणि हे सर्व गोळे तळून घेऊयात.
आता हे गोळे ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपले हे गोळे बनवून रेडी आहेत. कढईत तेल जास्त असेल तर 7-8 टेबलस्पूनच तेल कढईमध्ये ठेवायचं आणि उरलेले सगळे एक्स्ट्रा तेल काढून घ्यायचे. तेलामध्ये आपण आता जिरे टाकून घेऊयात. जिरे पूर्ण तडतडले ना मग मसाला पेस्ट जी बनवलेली आहे ती आपण तेलामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. ग्रेव्ही बनवण्यासाठी 2 वाटी पाणी दुसरीकडे उकळण्यास ठेवलेले आहे. साईड बाय साईड आपला हा मसाला रेडी झालेला आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात, लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार साखर व मीठ टाकून घ्यायचे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्यात थोडे थोडे गरम पाणी घालून हलवून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून पाण्याला एक उकळी आली की त्यात कोथिंबीर टाकून घेऊयात.
आता भाजीला मस्तपैकी तवंग आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मोठे मोठे तुकडे करून घेतलेले बटाट्याचे ते टाकून एक उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या भाजीला उकळी येऊन कलर मस्त आलेला आहे. आता आपली ही डिश खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता हे कोफ्ते ड्राय पण खाऊ शकता किंवा ग्रेव्हीमध्ये सुद्धा खाऊ शकता. तुम्ही वेळात वेळ काढून माझी ही डिश पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.